एवढी मतं दिली होती आणि तेव्हा मी ठरवलं की इथून पुढे राजकीय जीवनामध्ये जोपर्यंत जो आहे तोपर्यंत आपण ह्या सहा तालुक्यांना विसरायचं नाही बारामती इंदापूर पुरंदर माझा शिरूर पेंपे चिंचवड हवेली हा सगळा भाग दौंड हा सगळा भाग ह्याच्यामध्ये होता नंतर मतदारसंघ बदलले आणि आपला शिरूर लोकसभा मतदारसंघ झाला खेड गेला शिरूर झाला इकडं मावळ आला इकडं पुणे आला आणि तिकडं बारामती राहिला मित्रांनो निवडणुका म्हटल्यानंतर ग्रामपंचायत तालुका पंचायत जिल्हा परिषद ह्या निवडणुका वेगळ्या आमदारकीची निवडणूक राज्य कुणाच्या दे ताब्यामध्ये द्यायचं त्याच्याकरता असते परंतु लोकसभेची निवडणूक एकशे पस्तीस ते एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार कोण मजबूतीनं पुढे नेऊ शकेल सर्व जाती धर्माच्या लोकांना योग्य पद्धतीचा न्याय कोण देऊ शकेल युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्याच्यातून आपण इतिहास पाहिला आम्हीच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारसरणीचे आणि शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन आम्ही पुढं चाललेलो आहे मी त्याच्यामध्ये काही निर्णय घेतले मधल्या काळामध्ये आम्ही सगळ्यांनी साहेबांना विनंती केली की के साहेब आता बरेच वर्ष झालेत आम्हाला तुम्ही परवानगी द्या तुम्ही आता ऐंशी वर्षाच्या पुढे गेला चौऱ्याऐंशी वर्ष झाली आणि आम्ही चांगलं काम करू भुजबळ साहेब असतील प्रफुल पटेल सुनील तटकरे अजित पवार धनंजय मुंडे त्याच्यामध्ये प्र हसन मुश्रीफ दिलीप वळसे पाटील आम्ही सगळेजण अनेक वर्ष राज्य चालवणारी माणसं आहोत आम्ही सगळ्या राज्याला दुष्काळी भागात अतिवृष्टीच्या वेळेस त्याच्यामध्ये गारपीट झाल्यानंतर अवकाळी पाऊस पडल्यानंतर काही नैसर्गिक संकट आल्यानंतर अशा पद्धतीनं कसं आधार द्यायचा बाहेर काढायचं हे आम्हाला समजलेलं आहे तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या साहेबांनी मला सांगितलं सा, ठीक आहे अजित आता मी राजीनामा देतो मलाही आता हे सगळं कुडावर तरी सोपवायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी हे चालवा मी म्हणलं बघा साहेब तुमचा निर्णय मित्रांनो मला काही सांगितलं तुमचं जरा साहेबांच्यावर प्रेम आहे तुम्हाला असं वाटतं की दादानी ह्या वयात साहेबाला सोडायला नको होतो मी सोडतच नव्हतो मी म्हणत होतो की तुम्ही गरीब बसा तुम्ही तब्येतीला सांभाळा आम्हाला मार्गदर्शन करा कुठं चुकलं तर कान धरा कुठं आणखी काही सुचवायचं असेल तर सुचवा जसं मी तीस बत्तीस वर्ष तुमचं ऐकत आलोय तुम्ही म्हणाल ते आम्ही करत आलोय दोन हजार चारला मुख्यमंत्री पद आपल्याला मिळत होतो तरी साहेब म्हणले घ्यायचं नाही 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 साहेबांनी सांगितलं आता भाजपावर जायचं जायचं आता शिवसेनेवर जायचं जायचं आता काँग्रेसला सोडायचं सोडायचं आता काँग्रेसला का सोडायचं तर परकीय मुद्दा सोनिया गांधी परकीय स्त्रीय अशा मुद्दा काढला हे सगळं तुमच्या समोर आहे मित्रांनो तरी आम्ही हुक इचूक केलं नाही वास्तविक प्रत्येकाला कुणीतरी संधी देतात काही लोक म्हणतात अजित पवारला साहेबांनी संधी दिली अरे हो ना पण साहेबांना पण चव्हाण साहेबांनी संधी दिली कुणीतरी तुमच्यातल्या बसणाऱ्या किंवा आता इथं वेगवेगळे वेग मेघना बसलेले बाकीचे सगळे सरपंच आहेत आमचा मानसिंग आहे सुरेशराव आहेत बाकीचे सगळे इथं बसलेत प्रदीप आहेत सगळे इथं प्रत्येकाला कुणीतरी संधी दिली मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये मा अनेकांना पिंपरी चिंचवडमध्ये आमदार केलंय अनेकांना खासदार केला आता डॉक्टर कोल्हे आमच्या विरोधात मतं तो त्यांना पक्षात मी घेतलंय उमेदवारी मी दिली त्याच्यामध्ये निवडून आणण्याच्या करता दिवस रात्र एक झालो परंतु पाच वर्ष त्यांनी लोकांना संपर्कच ठेवला नाही त्याच्यावर मी येतो पण मित्रांनो चव्हाण साहेबांनी संधी देऊन पण अठ्याहत्तरला अकरा वर्षातच साहेबांनी चव्हाण साहेबांना सोडलं काय वाटलं चालू चव्हाण साहेबांना चव्हाण साहेब नंतर इतके खसले की त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशीला साहेबांचं सा दुःखद निधन झालं कारण एकदम कोरी पाठी होती आमचं अख्खं घरानं केंदुरकरांनो शेतकरी कामगार पक्षाचं होतं फक्त काँग्रेसमध्ये पवारसाहेब होते तरी चव्हाण साहेबांनी त्यांना तिकीट दिलं काँग्रेसवाल्यांनी विरोध केला आम्हाला आजी आजोबा सांगायचे की बाबा का तर हा इतका तरुण मुलगा लग्न पण न झालेला पण चव्हाणसाहेब म्हणले एक जागा कमी झाली तर काय बिघडत नाही काँग्रेसच्या दोनशे जागा निवडून येतात आणि तिथं संधी दिल्यामुळं आज पवार साहेब इथपर्यंत पोहोचलेले आम्हाला पण संधी मिळाली परंतु एकदाच संधी मिळत असती नंतर तुम्हाला तुमचं काम करावं लागतं लोक काही सारखं साहेबाचा पुतण्या द्या रे त्याला मत द्या साहेबाचा पुतण्या द्या रे त्याला मत द्या असं करतील का ती करती बारामती आहे पहिले पाच वर्ष मला दिलं नंतर मी काम दाखवलं या बारामतीमध्ये बघायला आता उद्याचा पण निकाल लागल्यावर तुम्हाला कळेल माझी बारामतीची जागा तर मी निवडूनच आणणार निवडूनच येणार कारण माझं काम बोलतोय मी शब्दाचा पक्का आहे एकदा शब्द दिल्यानंतर बदलत नाही असंच मला मीटिंगला घेऊन गेले आणि सांगितलं की आपल्याला अमित शहा पवारसाहेब मी प्रफुल पटेल देवेंद्र फडणवीस आणि सांगायचं सांगितलं की आता देवेंद्र मुख्यमंत्री तो उपमुख्यमंत्री सरकार बनवायचं कुठलं पालकमंत्री पद कुणाला कुणाला काय काय सगळं ठरलं पाच सहा मिटिंग झाल्या दिल्लीमध्ये एका उद्योगपतीच्या घरी आणि नंतर मुंबईला आल्यानंतर मला म्हणले की नाही आपल्याला भाजप जायला आपण शिवसेने बरोबर जाऊ म्हणलं आपण सहा मीटिंग केले राहतो त्यांना सांगितलं नाही म्हणले जाऊ दे इकडंच जाऊ मी व मला त्यांनी शब्द घेतलाय मला नाही असं करता येणार मी मी दिलेला शब्द पाळला बहात्तर तास का होईना परंतु मी सरकारमध्ये गेलो ते सरकार, सरकार नाही चाललं पण मी शब्द पाळला मी अमित भाईंना सांगितलं देवेंद्रजींना सांगितलं माझ्या देखत हे ठरलेलं होतं मी त्या पद्धतीनं शब्द पाळलेला आहे मित्रांनो आता काल हे सगळं होत असताना मला आठवतंय अनेक निवडणुका मी लढल्यात त्याच्यामध्ये एक तुम्ही मला खासदार केलं मला पी व्ही नरसिरोनी सांगितलं अजित तुला तीन महिन्यात राजीनामा द्यायचा माझा विश्वासदर्शक ठराव झाला की तो राजीनामा द्यायचा आणि म्हणलं मी काय करायचं तू जायचं तिकडं आमदार व्हायचं म्हणलं ठीक आहे पंतप्रधानांनी सांगितलंय काँग्रेसच्या अध्यक्षांनी सांगितलंय जीव आप का आदेश शिरसावन द्या आणि आम्ही आपला दिला राजीनामा पुन्हा आपलं इकडं आलो आमदार झालो माझ्या जागी पवार साहेब उभे राहिले साहेब संरक्षण मंत्री झाले त्याच्यानंतर बॉम्बस्फोट झाले ते झाले ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये ते झाल्यावर पीवे नरसिंहराव म्हणले आता शरदराव तुम्ही दिल मुंबईला गेल्याशिवाय गत्यांतर नाही तुम्हाला आता सुधा करो नाही नाही झेपत नाही तुम्हीच गेलं पाहिजे साहेब पुन्हा आले साहेब म्हणले आता आजीत पुन्हा राजीनामा द्यावा लागेल कारण ती जागा खाली करावी लागते राजीनामा दिल्यावर मला म्हणले आता तूच बघ काय करायचं ते मी म्हणलं मी काय उभं राहणार नाही लोक जोड्यानेच मारतील सारखं काही काही खो खो आहे का त्यांनी त्याला खो द्यायचा त्यांनी त्याला खो द्यायचा आपण उभं राहणार नाही मी आपला आमदार बारा आहे मला काही खासदार व्हायचं नाही मंडले तू कुणाचं नाव काढतो म्हणलं काढतो मी बापूसाहेब तिथे मदन बापना वल्लभशेठ बेनखे दिलीप वळसे पाटील आम्ही डेक्कननी जायचो त्यावेळेस पुणे मुंबई रस्ता आठ आटा आठ तास लागायचे चो, चोकअप व्हायचा आणि डेक्कननी जाताना माझी आणि बापूसाहेबांची सीट जवळ आली होती जवळ बसलो होतो बापूसाहेब विस केल तुम्हाला सगळ्यांना आहे आणि बापूसाहेब म्हणलो बापूसाहेब आता ही जागा रिकामी झाली तुम्ही राहता का खासदार केलं त्यांनी असं माझ्याकडे बघितलं मी खासदार केला हा म्हणलं राह ना ते लोक सगळा खर्च तू करणार असेल तर मी राहील बुबा सगळा प्रचार तू करायचा सगळं तू करायचा म्हणलं हा करतो म्हणलं बघा बदलायचं नाही नाही म्हणलं नाही बदल म्हणलं मी बा साहेबांना बोलणारे रात्री साहेब तिकडे आहेत म्हणलं बोल साहेबांना सांगितलं साहेब बापूसाहेब तिथे अनेक वर्ष आपल्या बरोबर आहेत ते खासदार केला उभं राहायला तयार झाले आपण त्यांना उभं करू आम्ही सगळा खर्च त्या ठिकाणी करतो जो काही निवडणुकीच्या आचारसंहितेप्रमाणे असतो तो आणि निवडून आणू त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी बापूसाहेबाला निवडून आणलं आणि खासदार केलं तुमच्या गावामध्ये सदाशिवराव तिटे त्यांना पण पंचायत समितीचा सभापती मी अनेकांना तुमच्या तालुक्यामध्ये सभापती केलंय त्याच्यामध्ये त्यांना आपण संधी दिली मी आता सदाशिवरावला के फोन केला अरे सदाशिवराव मी गावात आलो राव केंदूरला तुझा पत्ता नाही दादा मला माहितीच नाही म्हणला साबाय आता काय कपाळाला हणावं बाकीच्या एवढ्याला कळलं ना आमच्या सादाला कळलं नाही पण म्हणलं ठीक आहे आता सुरेशने फोन लावून दिला होता मला, मला आता म्हणतो मला म्हणतोय प्रदीप फोन केला होता ठीक आहे आता त्याच्याच गावातून त्याला खोट्यात कुठं पाडता काहीतरी काम असेल हरकत नाही परवा पण मला ते भेटलेले होते मित्रांनो भावनिक होऊ नका मी काही चुकीचं केलं नाही आता काय केलं पवार साहेब काल काय जाहीर केलं की म्हणले आता काँग्रेसमध्ये जायचं असं मी पेपरला वाचलं आता म्हटलं जी काँग्रेस सोडली परदेशी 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 मुद्दा करून ते मुद्दा केला दहा जूनला आपण नवीन पक्ष स्थापन केला नव्याण्णवला आणि ऑक्टोबरला तर लगेच चार महिन्यात काँग्रेस बरोबर आम्ही गेलो साहेबांना म्हणलं साहेब काय अजित ही आपली स्ट्रॅटेजी आहे स्ट्रॅटेजी आता स्ट्रॅटेजी म्हटलं जी हुजोर आणि आम्ही आपलं करायचो मित्रांनो कधीही शब्द मोडला नाही तीस बत्तीस वर्षात